नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. भरपूर दिवसानंतर आपल्या समोर येतोय आणि समोर येण्यामागचं कारण असं आहे की आता मी उपस्थित आहे गोखिवरे नाक्यावरती मुख्य गावामध्ये आणि या गावातून हा जो रस्ता आहे याच्यातून संपूर्ण गाव ये जा करते, दुसरा पर्यायी रस्ता गावाला नाही आहे. परंतु या रस्त्याची अवस्था मागील चार पाच महिन्यापासून आपण बघू शकता. मी दाखवतो एकदा एकदा रस्ता बघून घ्या. इतकी वाईट अवस्था असताना लहान मुलं शाळेतून येतात जातात, परंतु कुठल्याही प्रकारची डागडुजी या रस्त्याची केलेली नाही आहे. आणि विशेष म्हणजे या रस्त्याचे या गावातल्या लोकप्रतिनिधींना किंवा आमच्या लोकप्रतिनिधींना काहीच पडलेलं नाही आहे. तर मी मागील महिन्यात देखील इंजिनियरशी चर्चा केली, परत विवेक चौधरी त्यांचीच चर्चा केली, पण परंतु डागडुजी झालेली नाही आहे. तर आता तो एकदा रस्ता दाखवून दे. तर माझं एकच म्हणणं आहे की महापालिकेने जर दुरुस्ती केली नाही तर मी येत्या तीन ते चार दिवसात प्रभाग समिती जी कार्यालयामध्ये घमेला आणि फावडा घेऊन माननीय सहाय्यक आयुक्त आणि त्यानंतर जे सूर्यवंशी आहेत मुख्य कार्यालयात त्यांच्यासमोर घमेला फावडा घेऊन जाईन आणि त्यांना सांगेन की स्वतः तुम्ही या, नाही तर आम्ही तरी काम सुरू करतो. आमच्या टॅक्सच्या पैशातून जर तुम्हाला काम करायचे नसतील तर मी येत्या तीन दिवसात घमेला आणि फावडा घेऊन यायला तयार आहे. धन्यवाद.